नमस्कार, Geetas Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बनवूया अगदी सोप्या पद्धतीने आणि फक्त कुकरमध्ये तयार होणारी अशी मऊ लुसलुशीत आणि दाणेदार लापशी. झटपट आणि चविष्ट लापशी तयार करून घेऊ. यासाठी आपण थोडेसे खोबऱ्याचे काप, 2 विलायची, 1 दालचिनी, 3 काळी मिऱ्या, 1 चमचा सौंफ, थोडेसे काजू, 2 लवंगा, अर्धी वाटी लापशी. लापशी मी येथे मध्यम आकाराची घेतली आहे, यापेक्षा बारीक आणि यापेक्षा जाडी येते. त्याच वाटीने 1 वाटी गूळ येथे घेतलेला आहे. अर्धी वाटी इथे साजूक तूप मी घेतलेलं आहे. कुकरमध्ये साजूक तूप घालून घेऊया. तुपाचं प्रमाण तुम्ही कमीही करू शकतात, पाव वाटी तूप घेतलं तरीही चालेल. तूप घातल्यावर यात आपण अर्धी वाटी जी लापशी आहे ती मंद आचेवर परतून घेणार आहोत. लापशी परतताना गॅसची जी आच आहे ती मंदच ठेवायची आहे. हलकासा गुलाबी रंग आला की आता आपण काजू, काळे मिऱ्या, लवंग, दालचिनी, सौंफ आणि खोबऱ्याचे काप टाकून परतून घेणार आहोत. या स्टेजला हे सर्व साहित्य टाकल्यामुळे लापसीसोबतच हे सर्व साहित्य छान लालसर असं परतल्या जाईल. गोड पदार्थांमध्ये दालचिनीची चव खूप छान लागते आणि सौंफ घातल्यामुळे पचनालाही मदत होते. गॅस वाढवून आपल्याला हे साहित्य मुळीच परतायचं नाही आहे, यामुळे लापशी कडक होते. आतून त्याचा जो लेअर आहे तो भाजला जात नाही. बघू शकता आपले ड्रायफ्रूट्स वगैरेही छान परतल्या गेलेले आहे. यामध्ये मी आता सेम वाटीने 3 ते 3.5 वाट्या पाणी घालणार आहे. अर्ध्या वाटी लापसीसाठी 2.5 वाटी पाणी योग्य प्रमाण आहे, परंतु आपण अर्धी वाटी एक्स्ट्रा घालणार आहोत. यामुळे काय होईल, आपली जी लापसी आहे ती मऊसूत शिजेल आणि कुकरमध्ये लागण्याचं जे प्रमाण आहे तेही कमी होईल. लापसी शिजल्यानंतरसुद्धा आपल्या लापसीमध्ये थोडंसं पाणी शिल्लक राहील.
कुकरचं झाकण बंद करून 3 शिट्ट्या इथे काढून घेतलेल्या आहे. अगदी मऊ आणि छान दाणेदार अशी लापशी आपली शिजली आहे. यात आता 1 वाटी गूळ घालून मिक्स करून घेऊया. लापसीमध्ये पाणी असल्यामुळे हे जे गूळ आहे ते व्यवस्थित मिक्स होईल. अगदी थोडंसं मीठ आपण यात घालणार आहोत. गोड पदार्थामध्ये मीठ घातल्यामुळे चव अजून छान येते. मध्यम आचेवर आपण हे व्यवस्थित परतून घेणार आहोत. 5 ते 10 मिनटं लागतील याला. त्यात आपली जी लापशी आहे छान कोरडी होईल. लापसीमध्ये थोडंसं पाणी असल्यामुळे गूळ आणि लापशी छान शिजते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.